नमस्कार. आज आपण योग साधनेच्या अभ्यासामध्ये मी नंदकुमार खोडके तुमचं सर्वांचं स्वागत करतो. ध्यान साधनेत सर्वांचे स्वागत आहे. आज ध्यानाचा अभ्यास करू आणि अनुभव घेऊ. ध्यान म्हणजे काय आणि ते कसे करावे या अभ्यासामध्ये अनुभव एक आहे, परंतु ध्यानाचे फायदे अनेक आहेत. चला तर मग आपण ध्यानासाठी तयार होऊयात. कोणत्याही ध्यानाच्या आसनात बसा. मग पद्मासनात बसणं शक्य असेल तर पद्मासनात बसा, अर्धपद्मासनात बसा, वज्रासनात बसा, स्वस्तिकासनात बसा. जर बसताच येत नसेल तर साधी मांडी घालून सुखासनातही बसले तरी चालेल. हाताची ज्ञानमुद्रा करा किंवा चिन्मुद्रा करा आणि डोळे हलकेच बंद करा. संपूर्ण शरीर स्थिर, पाठीचा कणा ताट पण ताठर नको. शरीरावर कोणताही ताण नाही. संपूर्ण शरीर आता शिथिल झालेले आहे. लक्ष सूचनेकडे ठेवा. आपल्या आसपासचे आवाज ऐका. या आवाजातील वेगवेगळे आवाज ओळखा. एका आवाजावरून दुसऱ्या आवाजाकडे लक्ष केंद्रित करा. कोणत्याही एका आवाजात गुंतून राहू नका. एका आवाजात वेगवेगळे आवाज म्हणजे जसं की पंख्याचा आवाज, मोटारीचा आवाज, हॉर्नचा आवाज, लहान मुलांचा खेळण्याचा आवाज, घरातील सर्व लहान थोरांचे आवाज, स्वयंपाकघरातील भांड्याचा आवाज, जे कोणते आवाज असतील, आपसात कोणी बोलत असेल किंवा प्राणी, पक्षी इत्यादी असे अनेक आवाज आपल्या आसपास असतात. तसेच काही आवाज मोठे असतात, काही मध्यम असतात, तर काही सूक्ष्म आवाज असतात. हे आवाज ओळखा. आपल्या भोवतीचे वातावरण जाणून घ्या. वातावरण उष्ण आहे, थंड आहे, कोंदट आहे का आल्हाददायक आहे, हे कसे आहे हे ओळखा.
आणि आपण ज्या ठिकाणी बसलो आहोत तेथे लक्ष आता केंद्रित करा. शरीरावर लक्ष केंद्रित करा. प्रथमतः पायाकडे, उजव्या पायाची बोटे, तळवा, टाच, घोटा, उजव्या पायाची पिंडरी, गुडघा, मांडी, या संपूर्ण उजव्या पायामध्ये कुठे उष्णता जाणवते का? काही ताण जाणवतो का? उजवा पाय जड वाटतो का? हलका वाटतो का? कुठे खाजवल्यासारखे वाटते का? झटझट, फटफट अशी कोणतीही संवेदना असतील तर फक्त त्याचा अनुभव घ्या, त्याला कोणतीही प्रतिक्रिया देऊ नका. आता आपलं लक्ष डाव्या पायाकडे नेऊ. डाव्या पायाची बोटे, तळवा, टाच, घोटा, पिंडरी, गुडघा, मांडी, ज्या ठिकाणी डाव्या पायामध्ये संवेदना जाणवत असतील त्या अनुभवा. पहा, चांगल्या का वाईट, हव्या का नको, अशी कोणतीही प्रतिक्रिया देऊ नका. त्या संवेदना फक्त पहा, थोडे थांबा आणि पुढे चला. एकाच ठिकाणी न थांबता फक्त अनुभव घ्या. पुढच्या संवेदनेकडे चला. लहान सहान संवेदनेचा अनुभव घ्या.
आता हळूहळू लक्ष उजव्या हाताकडे आणा. उजव्या हाताची बोटे, तळवा, मनगट, अग्रबाहू, कोपर, दंड, खांदा, मान, कुठे उष्णता तर कुठे थंडपणा, झटझट, फटफट इत्यादी कोणत्याही संवेदना असतील तर त्याचा अनुभव घ्या. त्यात हव्या हव्या, नको नको, कुठे ताण आहे का, त्रास आहे का, दुखते का, फक्त पहा. क्षणभर थांबा आणि पुढे पुढे चला. डोळे मात्र आपले बंद आहेत, डोळे उघडायचे नाहीत. संपूर्ण शरीर शिथिल आहे. आता आपलं लक्ष डाव्या हाताकडे केंद्रित करा. डाव्या हाताची बोटे, तळवा, डाव्या हाताचे मनगट, अग्रबाहू, कोपर, दंड, खांदा, मान, कोठे कोणती संवेदना आहे का अनुभव घ्या आणि पुढे चला. आता डाव्या हाताकडून लक्ष आता आपण आपल्या पाठीकडे नेणार आहोत. शरीराच्या मागील भागाकडे लक्ष नेणार आहोत.
लक्ष शरीराच्या मागे न्या. संपूर्ण पाठ, पाठीचा कणा, आपण बसलो त्या ठिकाणी म्हणजे नितंबाचा भाग, कुठे काही संवेदना आहेत का, त्या कशा आहेत हे ओळखून लक्ष पुढे न्या. आता आपलं लक्ष हळूहळू कपाळावर आणा. कपाळावरून लक्ष डाव्या कानापासून ते उजव्या कानापर्यंत कुठे संवेदना जाणवतात का? जर जाणवत असतील तर त्याचा अनुभव करा. आता आपलं लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करा. नाकावाटे श्वास कसा आत येतो, कसा बाहेर पडतो याचा अनुभव घ्या. श्वास घेण्याची सोडण्याची क्रिया नैसर्गिक पद्धतीने होत असल्याचा फक्त अनुभव घ्या. श्वासाला अजिबात छेडू नका. कमी जास्त अशी कोणतीच क्रिया करू नका. श्वासाची फक्त येण्या जाण्याची गती अनुभव करा. श्वास नाकातून शरीरात प्रवेश करतो तेव्हा खांदे, छाती, पोटाची सूक्ष्म हालचाल होते. तसेच श्वास बाहेर पडत असताना पोटाची, छातीची, खांद्याची सूक्ष्म हालचाल होते. या हालचालीचा अनुभव घ्या.
डोळे बंद आहेत, शरीर स्थिर आहे, पाठीतून पुढे झुकणार नाहीत, कंबर पाठ मान अगदी सरळ आहे. श्वास डाव्या नाकपुडीतून म्हणजे चंद्रनाडीतून किंवा उजव्या नाकपुडीतून म्हणजे सूर्यनाडीतून किंवा दोन्हीही नाकपुड्यातून म्हणजे सुषुम्ना नाडीतून येतो आणि जातो या नैसर्गिक क्रियाचा अनुभव घ्या. श्वास येताना थंड, जाताना गरम याचा अनुभव घ्या. स्थिर शरीरात मनाच्या शांत शांत प्रसन्न प्रसन्न अशा अवस्थेचा अनुभव घ्या. जर मन इकडे तिकडे गेले, थोडे भटकले तर श्वासावर आणा आणि नाकावाटे येणारा श्वास, जाणारा प्रश्वास या नैसर्गिक क्रियाचा अनुभव घ्या. श्वास नाकावाटे आत येताना किंवा बाहेर जाताना आवाज होतो का याचेही निरीक्षण करा. श्वासाची गती उथळ आहे का खोल आहे याचे बारकाईने निरीक्षण करा आणि या नैसर्गिक गतीचा अनुभव घ्या. आता आपले लक्ष डोक्यात येणाऱ्या विचाराकडे न्या. विचाराकडे थोडे पहा. एका विचारातून दुसऱ्या विचारात असे पुढे जा. कोणत्याही एका विचारात अडकून राहू नका.
आता आपले लक्ष संपूर्ण शरीरावर न्या. कोठे काही संवेदना आहेत का? शरीरावर कुठे ताण आहे का? कुठे दुखते का? काही त्रास होतो का? शरीराच्या संवेदना आपण अलिप्त राहून सुद्धा पाहू शकतो, जाणून घेऊ शकतो. आणि काही वेळ या आनंदी क्षणाचा, प्रसन्न मनाचा, शांत शांत झालेल्या मनाचा, शरीरात निर्माण होणाऱ्या आनंदी तरंगाचा अनुभव घ्या. ध्यानाच्या अभ्यासातून आपण आता हळूहळू बाहेर येणार आहोत. आता दोन्ही हाताचे तळवे एकमेकावर घासा, म्हणजे हाताचे घर्षण करा. हाताच्या घर्षणातून जी ऊब निर्माण झाली, उष्णता निर्माण झाली, ती डोळ्याला द्या. हळूवार डोळे उघडा. इथे आपण ध्यानाचा संपूर्ण अभ्यास केलेला आहे. आता सांगा कसे वाटते? जर छान वाटत असेल तर वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ध्यानाचा अभ्यास करू शकता. आपण इथे थांबूयात. धन्यवाद.